अहो लय भारी, लय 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 भारी.
तुझ्या गल्लीत यायचं, तुला चालून पाहायचं, तुझ्या वाचून मला नको नाही. तू दोन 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 ह्या गेल्या बघा. अपेक्षा ना, काय नाव आहे?
हो. अपेक्षा मंगेश दैते.
हा बरोबर, एक चान्स तुम्हाला कळलं. हे अशा पद्धतीने किती आहेत बाळा? दोन थांबले. हा रोमॅन्टिक वाले ह्यांना धरा, ह्यांना कोण पार्टनर नाही इथं, आणि तुम्ही त्या कोपऱ्यात रोमॅन्टिक व्हायला गेले. 2 3 4 5 6 7 8 9 10. कळलं? प्रत्येक वेळेस धमाल काय सांगू बाई, रात्रीची धमाल काय सांगू बाई, रातभर मेवना झोपलाच नाही. 3 3 3 3. इथे कमी, इथे कमी, इथं. वा, चला दोघी जणी कडकडनं झाला सत्यनारायण तुमचा. कळलं? रात्रीची धमाल काय सांगू बाई, रात्रीची धमाल काय सांगू बाई, रातभर मेवना झोपलाच नाही. हो जोरात. चार. या कमी इथे, या इथे, या कमी इथे, या कमी आहे फक्त. तुम्ही हा या, तुम्ही पाऊस पडतोय का बघा वरनं. जा. तू राह्याला दिला माडीत एक नंबर दिसते साडी, तू राह्याला दिला माडीत नंबर दिसते साडी, अगं लाडी तो गोडी ग, अगं लाडी तो गोडी ग. तीन तीन. इथे एक कमी, इथे एक कमी. हा हा मेरे सौंदर्य का राज बसून तुझ्या पाडून गेलो, नाचताना पाहिलं जवळ तुला मी तुझा दिवाना झालो. ए गोऱ्या गोऱ्या रंगाला तुझ्या. दोन. चला ऐका ना, तुम्हाला पळायचं नसेल तर खाली जात तुम्ही. हा तुम्ही ऑर्डर आहे, आउट झाले, पळले नाही तर आउट. तुम्ही रस्सी वाढतानाच्या चिटिंग चिटिंग नाही पळायचं. तुम्ही पदरून असं करत बसले तेच. पाहिलं जेव्हा तुला मी तुझा दिवाना झालो. तीन तीन गेले, उतरा मग खाली. त्यात काय सांगायचं का आता? माऊली पळावर ना तर मी पैठण सारी पैंजण आपल्या पुढं मोराचा मालका पाच पाच, इथं दोन, इथं दोन, इथं एक, इथं एक, इथं दोन, ये दोस्त गेल्या. हॅलो, भगवान के घर में देर है, अंधेर नहीं. बक्षीस द्या दोघींना पण. सांगत होतो पडल्याशिवाय हे काहीच अर्थ नाही हो. फायनल. जाई गौरी आपली पुढे डबल मोराचा मालका, डबल मालका, तीन, एक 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 एक. ऐन टायमाला साथ सोडली होती. इतक्या वेळ मॅचिंग साड्या दोघी पळत होत्या का नाही?
येस, चिटिंग केली.
असू द्या, काय म्हणायचं त्यांना?
अरेंज केलाय. Thank you Sachin दादा आणि कासारे गावाला खूप खूप शुभेच्छा.
तुम्ही आता अमेरिकेला चालले
आम्ही नोकरीनिमित्त अमळनेरला असतो.
तरी पण कासारे गावाला शुभेच्छा देऊन कशा जायचं? पुन्हा यायचं कार्यक्रमाला. मला शुभेच्छा दिल्या, अमेरिकेला निघाल्या आता. धन्यवाद, छान वाटलं. नको धिंगाणा असा तुफान, एक चार चार एक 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 चार चार एक एक चार चार. बाई बक्षीस. चला सयाजी औषध द्या. येस. वहिनी, आ वहिनी, अरे खाली गेली बिचारी. असले दुखवट्याचं काय त्याला वाजवलं नाही, पण बिचाऱ्याने छान खेळल्या बरं. चलो 1 2 3 4 6 6 6 6. काय झालं? त्या चौकी मागे या मागच्या. होते तसे ग्रुप थांबा बापले.
चार. त्याच्या आईच्या वाट्यावर नारळ फोडला. अरे काय संबंध आहे काय? काय गोंधळ खुर्च्या सगळ्या. बलूनवाला पुढे घ्या की. हा धरा. असं फुगवायला चालू करायचं, फुगवायला चालू करायचं. एवढा फुगवायचा, एवढा फुगवायचा, एवढा फुगवायचा, फुटला पाहिजे. ज्याचा आधी फुटेल त्यांना 501 रुपये पिको फॉलसाठी सचिन दादाकडनं आणि पैठणी. मग बाकीचं पुढं तसं. रेडी? वेळ चालू झाली आत्ता. पहिला तुम्ही उत्तर सांगितलं त्याला, मी पाहिलं तर गावात. दुसरा रोमॅन्टिक उडवा. त्या आवाजामध्ये हा आवाज दाबतोय मी. थांब नाही, तुम्ही असं केलं तर माणसाने कसं काय करावं? स्वयंपाक करायचा, जेवायचं, गप्पा मारायचं, तर तुम्ही फुगं फुगत बसला. कुणाल भाऊ, आपलं तिथलं कार्यक्रम फरक वाटतो ना सिटीमध्ये आणि याच्यामध्ये. त्या दिवशी कसं होतं, फर्स्ट टाइम बॅटिंग चालली होती, त्यामुळं थोडं हे पण होतं.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी.